तर मुलांना, आज मी तुम्हा सर्वांना मेकअप कसा करायचा हे शिकवणार आहे. तुम्हाला माहितीये का मी कोण आहे? मला म्हणते बकुळा इंटरनॅशनल मेकअप वाली. हम्म? तर चला, मेकअप कसा करायचा ते शिकवते, लक्ष देऊन बघा सर्वजण. ह्याला म्हणतात फाउंडेशन. तुम्ही तर कधी बघितलं नसाल. ह्याला आहे ना तोंडावर फासत बरं का. हा.
ए बकुळे, माझा चांगला मेकअप करा.
हा हा करते करते, नकोच टेन्शन घेऊ. हो, तर मुलांना, सगळा मेकअप कंप्लीट झालेला आहे बर का. तर हा आहे बघा फायनल लुक.
अहो मॅडम, ही काय केले? तर भूतीन दिसायली की.